गुड मॉर्निंग सगळ्यांना. सकाळ झाडू मारून झाले, सगळं पाणी बिणी झाडांना मारून रांगोळी टाकली इथं. ते सकाळची भांडे घासून घ्यायचे आणि स्वयंपाकाला लागायचे. चला आता स्वयंपाक करते. चार भाकरी करून झालेले आहेत माझ्या. आता इकडं भाजीला फोडणी टाकते. जिरे मोहरी टाकली, तेलामध्ये कडलाले. भरलेलं वांगं करायचं आणि थोडं बटाटे टाकले त्याच्यामध्ये एक. त्याचं साहित्य खोबरं, लाल मिरची, काळा मिरची, टमाटर आणि अद्रक लसूणची पेस्ट आणि शेंगदाण्याचं कूट. तयार आहे बघा भाजी. चांगली झाली आहे का कमेंटमध्ये सांगा.
देऊ.
आमच्या घरी आज नवीन मेंबर आले हो का, रॉकी. रॉकी, रॉकी.
कोको नावाचं.
कोण ठेवले? मी आता रॉकी म्हणली.
पूजा म्हणून सुद्धा सांगितले. अव्वा, माझ्या
रॉकी, रॉकी, रॉकी नाव आहे रॉकी. नवीन मेंबर आलेला आहे आमच्या घरी आज. कसं झोपले बघा दूध पिऊन. अय अय, हे बघ.
उठा.
कसं खेळाले. संध्याकाळचे 7 वाजलेत. स्वयंपाकाची तयारी. मेथीची भाजी करायची, त्यासाठी कांदा आणि टमाटर कापून घेतले आणि इकडं हिरवी मिरची वाटून घ्यायची. चला आता भाकरी करते दोन आणि भाजी.